सामाजिक असो किंवा राजकीय, इथे होते प्रत्येक प्रश्नाचं समुपदेशन आणि त्यामुळे प्रेक्षकांशी वाढले ऋणानुबंध. ऋणानुबंध असेच अविरतपणे वाढू द्या, साथ अशीच लाभू द्या. सी चोवीस तास, जगा वर्तमानात बिनधास्त. वृत्तवाहिनीला अकराव्या वर्धापन दिनाच्या मनपूर्वक शुभेच्छा. शुभेच्छुक. अल्पावधीमध्ये ग्राहकांच्या पसंतीस उतरलेले हॉटेल तिरंगा गार्डन,फॅमिली रेस्टॉरंट. शुद्ध शाकाहारी आणि शुद्ध मांसाहारी जेवणाचं ठिकाण. फॅमिलीसाठी स्वतंत्र व्यवस्था. हॉटेल तिरंगा गार्डन,फॅमिली रेस्टाäरंट, समनापुर, तालुका संगमनेर, जिल्हा अहिल्यानगर. प्रोप्रायटर इरफानभाई शेख. मोबाईल नंबर अठ्ठ्याण्णव पन्नास तेवीस सत्तेचाळीस शहाऐंशी आणि सत्तर वीस अठ्ठ्याण्णव शून्य आठ शहाऐंशी. तसेच माननीय इम्रानभाई शेख, मोबाईल नंबर सत्त्याण्णव तीस सत्त्याण्णव तीस ब्याण्णव. हॉटेल तिरंगा गार्डन,फॅमिली रेस्टाäरंट.